या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259.
कुचन प्रशालेत गरीब व होतकरू विद्यार्थ्यांना शालेय शूज वाटप, रोटरी क्लब ऑफ सोलापूरचा स्तुत्य उपक्रम. पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय व्यवसाय शिक्षण इथं प्रशालेतील गरीब व होतकरू विद्यार्थ्यांना सोलापूर प्रायव्हेट हॉस्पिटल ऑनर्स असोसिएटचे अध्यक्ष डॉक्टर संजय मंथाले यांच्यातर्फे शालेय शूजचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रोटरी क्लब ऑफ सोलापूरचे अध्यक्ष रोटेरियन धनश्री केळकर होत्या. या कार्यक्रमासाठी रोटरी क्लबचे सचिव रोटेरियन निलेश फोपलिया, रोटेरियन डॉक्टर ज्योती चिटगुपकर, डॉक्टर संजय मंथाले, रोटेरियन डॉक्टर निशिकांत म्हस्के, रोटेरियन निशिकांत डागा, रोटेरियन संतोष कणेकर, रोटेरियन विशाल वर्मा, रोटेरियन सुनील डागा, रोटेरियन ब्रिजकुमार गोईदानी हे उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन करून करण्यात आली. कार्यक्रमाचं प्रास्ताविक करत असताना प्राचार्य युवराज मेटे यांनी रोटरी क्लब नेहमीच प्रशालेतील गरजू विद्यार्थ्यांना मदत करण्यासाठी तयार असल्याबद्दल त्यांचं कौतुक केलं. त्यानंतर डॉक्टर सोनाली वळसंकर, स्पेन आणि स्पाईन सर्जन यांनी विद्यार्थ्यांना गुड टच व बॅड टच कसा ओळखायचा व त्याविरुद्ध आवाज कसा उठवायचा याचं प्रात्यक्षिकासह मार्गदर्शन केलं. त्यानंतर प्रशालेतील 50 विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते शालेय शूज वाटप करण्यात आले. याप्रसंगी उपप्राचार्य अनिल निंबाळकर, उपमुख्याध्यापक मधुकर धर्मसाले, पर्यवेक्षक दत्तात्रय मेरगू, प्रणिता सामल, मल्लिकार्जुन जोखारे, सर्व शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सहशिक्षिका माधुरी कुलकर्णी यांनी केलं व आभार पर्यवेक्षिका प्रणिता सामल यांनी मानले.
आयुष हॉस्पिटल, डॉक्टर BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक, मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मूळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधी शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर 21 अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर 0217 272 6095, 9822606097.